आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पेनूर जिल्हा परिषद गटाचे व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे सहकारी मित्र चरणराज चवरे, मोहोळ नगरीच्या या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर आशिया खंडामध्ये सगळ्यात कमी वयाच्या म्हणून नगराध्यक्ष ज्यांची नोंद झाली ते आमच्या सिद्धिताई वस्तरे, पंचायत समितीचे उमेदवार आमचे सहकारी मित्र दीपक गवळी व सर्वच उपस्थित आपला वेळ या ठिकाणी घेणार आहोत. बारा बलुतेदारांचे अठरा लुटेदारांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, विद्याविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असं महान संदेश देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड करून उठणार नाही असे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाच्या रूपाने भेट देणारे छत्रपती शाहू महाराज, मला लढा मान्य अक्रोशवर गाणे अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर, माता जिजाऊ माता अहिल्याबाई होळकर माता रमाई माता सावित्रीबाई फुले यांना अभिवादन. खऱ्या अर्थानं या मोहोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, चरणराज चवरे सारखा कार्यकर्ता आता आपल्याला मिळाला. त्यांची ओळख मी स्वतः डोळ्यानं पाहिलेला एकनाथभाई शिंदे यांच्याशी थेट संपर्क असल्या कुठल्याही कामाची आवश्यकता पडल्यानंतर डायरेक्ट एकनाथभाई शिंदे यांच्याशी संपर्क साधणार, भरतशेठ गोगावले यांच्याशी संपर्क साधणार. या ठिकाणी कुठलाही मंत्री शिवसेनेचा असेल तर त्यांच्याशी थेट संपर्क साधून कामाची सोडवणूक करण्याची धमाक चरणराज चवरे यांच्यामध्ये. आज आपण पाहिलं, आज आप एकीकडे माजी आमदार राजन पाटील अनगरकर या ठिकाणी एकीकडे नेतृत्व करतात, त्यांची पोच पहिल्यांदा पवार साहेब असतील, अजितदादा असतील यांच्यापर्यंत होती, परत त्यांची पोच कमी झाली. आज फक्त ते पालकमंत्री आमचे नेते आहेत, पालकमंत्री अमुक आहेत, पालकमंत्री तमुक आहेत, पालकमंत्र्याच्या जीवावर खऱ्या अर्थानं त्यांना राजकारण करण्याची वेळ आली. हे त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांच्यावर वेळ आलेली आहे. या मोहोळ तालुक्याचे अनेक प्रश्न या ठिकाणी असताना तरी कुठल्याही प्रकारच्या प्रश्नाची सोडवणूक केली नाही. या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही फिरत असताना अनेक वाड्या वस्त्यावर जात असताना अनेक ठिकाणी रस्ते नाहीत, अनेक ठिकाणी डीपीची मागणी आहे, अडिशनल डीपीची मागणी आहे, अनेक ठिकाणी या ठिकाणी लाईटचा प्रश्न आहे. अशा वेगवेगळ्या प्रश्नाची सोडवणूक यांना गेल्या तीस वर्षामध्ये करता आली नाही. पण एकीकडे ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम करत असताना चरणराज चवरे यांनी डीपीसीच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हा नियोजनवर सदस्य म्हणून काम करत असताना अनेक रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचं काम चरणराज चवरे यांनी केलं. अनेक डीपी नवीन बसवण्याचं काम चरणराज चवरे यांनी केलं. वेगवेगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम चरणराज चवरे यांनी केलं. या ठिकाणी पूर आला, त्या पुराला देखील मदत करण्याचं शेतकऱ्याला काम. एकीकडे आमदार असताना, पंधरा वर्ष आमदार असताना, मंत्री ताब्यामध्ये असताना त्यांना करणं झालं नाही. आणि दुसरीकडे एका जिल्हा नियोजन समितीचा सदस्य असणारा चरणराज चवरे यांनी या तालुक्यामध्ये परिवर्तन करायला सुरुवात केलेली आहे. म्हणून माझ्या मतदार बांधवांना या मी ठिकाणी सांगू इच्छितो, आपला तालुका मागील तीस वर्षामध्ये पारतंत्र्यामध्ये गेलेला आहे. फक्त अनगरचा आणि अनगरचाच विकास करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी पेनूर भाग असेल, कुरुलचा भाग असेल, कमतीचा भाग असेल, आष्टीचा भाग असेल, नरकेटचा भाग असेल, या तालुक्यातल्या कुठल्याही भागामध्ये त्यांनी विकास खऱ्या अर्थानं केला गेलेला नाही. आणि अनगरमध्ये मागील तीस वर्षामध्ये, पस्तीस वर्षामध्ये एवढा निधी एकतर्फी नेलेला असताना देखील आज देखील अनगरला पाण्याची टंचाई आहे. आज देखील तिथं व्यवस्थित लाईट मिळत नाही. आज देखील तिथल्या गल्लीबोळ्यातल्या रस्त्याची परिस्थिती बिकट आहे. म्हणजे एका हातामध्ये पन्नास वर्षे सत्ता असताना आपल्या गावाचा विकास करू शकलेला नेता नाही, तर आमच्या तालुक्याचा कसा विकास करणार आहे? म्हणून हे परिवर्तन खऱ्या अर्थानं अटळ आहे. आपण दोन हजार चोवीस ला राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून आपण विधानसभेला परिवर्तन केलं. दोन हजार पंचवीस ला मोहोळच्या नगरपालिकेच्या माध्यमातून मोहोळ शहरातल्या बहादर जनतेने एकीकडे करोडो रुपयाचा टॅक्स भरणारा क्षीरसागर उमेदवार असताना आणि एकीकडे महिन्याला सात हजार रुपये पगारीवर या ठिकाणी कामाला जाणारे आमची सिद्धिताई वस्त्रे या ठिकाणी मोहोळ शहरातल्या जनतेने करोडपतीला पाणी पाजण्याचं काम या ठिकाणी केलं. त्याच पद्धतीनं जसं दोन हजार चोवीस ला परिवर्तन झालं, पंचवीस ला नगरपालिकेच्या माध्यमातून परिवर्तन झालं, आता दोन हजार सव्वीस ला या ठिकाणी चरणराज चवरे आणि आमच्या दीपक भाऊ गवळींना विजय करून दोन हजार सव्वीस ला आपण परिवर्तन करावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. पुढे सभा आहे, बोलण्यासारखं बरंच आहे, पण मला आवर्जून तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे, हे तालुका परिवर्तनाच्या दिशेने चाललेला आहे. आमदार आपल्या विचाराचा आहे, या ठिकाणी सरकार आपल्या विचाराचं आहे. जर आपल्या भागाचा विकास आपल्याला करून घ्यायचा असेल, आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य घडवायचं असेल, आपल्या येणाऱ्या पिढीला हाताला काम द्यायचं असेल, आपल्या शेतीचा प्रश्न सोडवण्याचा असेल, तर या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये एकदा फक्त परिवर्तन करून बघा. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपल्याला काय माहीतच नाही. सगळ्या जिल्हा परिषदचा सायकली आल्या अनगर भागात जातात, या ठिकाणी काय पत्र आलं तिकडेच जातात. तुम्ही सांगा, या ठिकाणी एक जणांना हात वरून कोलवार करून मागील तीस वर्षामध्ये जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यामध्ये होती, पंचायत समिती त्यांच्या ताब्यामध्ये होते, कुणाला पत्रे मिळाले?
कुणाला सायकली मिळाल्या, कुणाला वेगवेगळं साहित्य मिळालं, कुणाला शेती मिळाली, कुणाला हे मिळालं नाही. फक्त आणि फक्त लुबाडून करणे खाण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जर हे परिवर्तन करायचं असेल, हे विकासाची गंगा आपल्या घरादारापर्यंत आणायची असेल तर चरणराज चवरे यांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहावं, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. पुढे सभेला जायचं म्हणून आपला जास्त वेळ घेत नाही, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.